नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त भाग येणार आहे. तर त्यामध्ये मात्र आता पार्थ हा काव्याची माफी मागतो आणि प्रेमाने प्रपोज कसा करतो. तेव्हा आता मित्रांनो हे बघा, पार्थला त्याची चूक समजते, कारण काव्या आपल्याबरोबर इतकं छान वागते, पण तरीसुद्धा आपण तिच्याबरोबर असं वागायला नको. ती सर्व काही आपलं मन जपण्यासाठी हे सर्व करते. कारण आता काव्याने मालिनीला म्हणलेलं असतं की तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे, त्यांचं मन जिंकणं हे माझं कर्तव्य आहे. आता मात्र मालिनी हे सर्व पार्थला सांगते. पार्थला आता स्वतःची चूक समजते की म्हणजे काव्या आता जे काही करते तर ते योग्य करते, मग आपण सुद्धा तिच्याबरोबर असं करायला नकोय असे आता काव्या पार्थने ठरवलेलं असतं. म्हणून आता पार्थ लगेच काव्याची माफी मागतो. पार्थला त्याची चूक समजते आणि कान पकडून जेव्हा तो माफी मागतो तेव्हा काव्या लगेच आता पार्थच्या मिठीत येते. आणि आता लवकरच मालिनीने या दोघांचं आता जे काही नातं आहे तर ते सुरळीत झाल्यामुळे आता घरामध्ये एक सत्यनारायणाची पूजा ठेवलेली असते. आणि आता ह्या पूजेला मात्र पार्थ आणि हे काव्या यांना बसवण्यासाठी मालिनीने आग्रह केलेला असतो, कारण नवीन नात्याची सुरुवात अगदी जोडीने व्हायला हवी. आणि आता ह्या दोघांचंही बहरलेलं नातं बघून आता जीवा आणि नंदिनीसुद्धा एकमेकांच्या प्रेमात पडतात, एकमेकांच्या नात्याला सुरुवात करण्याचं आता ते सुद्धा विचार करतात. कारण आता काव्याही बदलली, काव्याने आता सर्व काही मान्य करून घेतले, मग त्यामुळे मला असं वाटतं की आता आपण सुद्धा बदलायला हवे असे आता ठरवल्यानंतर मात्र आता लगेच काव्या आणि पार्थ हे पूजेला बसतात. अगदी सत्यनारायणची महापूजा जोडीने करतात आणि अगदी आता नवीन ह्या संसाराची सुरुवात मात्र ते अगदी एकमेकांच्या मिठीत येऊन एकमेकांना सॉरी बोलून करतात. कारण चूक तर दोघांची सुद्धा झालेली असते आणि त्यातून मार्ग हा दोघांनी निवडलेला असतो. तेव्हा आता मालिनी हे सत्य सांगितल्यानंतर पार्थचे डोळे उघडतात आणि आता जीवा पार्थ आणि काव्याचं हे प्रेम बघून त्याचे तर डोळे उघडतात, परंतु तो अगोदरच नंदिनीला खुश करतो, कारण किती काही झाले तरी शेवटी नंदिनीला आता खुश करायचेच आहे, म्हणून तो आता नंदिनीला खुश करतो. तेव्हा मित्रांनो आता एकमेकांच्या मिठीत येऊन आता नवीन नात्याची सुरुवात सत्यनारायणाच्या महापूजेने कसे होते हे बघणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यामुळे मित्रांनो लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेमधील पार्थ आणि काव्या, नंदिनी आणि जीवा यांचं बहरतले बहरलेलं प्रेम आपण कसे बघणार आहोत, त्यासाठी मित्रांनो लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.